आयोजित उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेच्या बक्षीस समारंभासाठी उपस्थित आमचे ज्येष्ठ नेते, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष बबन शेठ नाईक, माजी आमदार राजेश पाटील, माजी उपमहापौर प्रकाश रॉड्रिग्स, माजी स्थायी समितीचे सभापती संजय जाधव, प्रभाग समितीचे सभापती वृंदेश पाटील, इथे समोर बसलेले सगळे आजी माजी पदाधिकारी, सर्व गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, विशेषतः आमचे युवा विकास आघाडी बंधू आणि भगिनी, गेल्या म्हणजे प्रास्ताविकात ते असं सांगितलं संदेशने की एक महिन्याभरापूर्वी आपण साडेचारशे पाचशे विद्यार्थ्यांचा सत्कार युवा विकास आघाडीने आयोजित केलेला होता आणि चांगल्या प्रकारे तो कार्यक्रम झाला. आणि हा आजचा दुसरा कार्यक्रम युवा विकास आघाडीने आयोजित केला आहे, त्यामुळे युवा विकास आघाडीचं खास अभिनंदन करतो सगळ्यांचं तुमचं. आणि यापुढे देखील तुम्ही जे जे कार्यक्रम आखाल, सामाजिक जे जे कार्यक्रम आखाल त्यासाठी सर्वतोपरी मदत केली जाईल, त्यामुळे अजून चांगले कार्यक्रम आखा असं तुम्हाला जाहीरपणे आवाहन करतो. खरं म्हणजे परीक्षकांनी एवढं सांगितलंय की आम्हाला बोलायला काय ठेवलं नाही. लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्यपूर्व काळात हा सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला. त्याला एक निराळं उद्दिष्ट होतं की आपण स्वातंत्र्य पारतंत्र्यात आहोत आणि ब्रिटिशांच्या विरोधात कसं एकत्र लढलं पाहिजे या दृष्टीने माणसांना एकत्र करण्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव असतील किंवा शिवजयंती उत्सव साजरा केले. आज आपण स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करत आहोत आणि तरी देखील सार्वजनिक गणेशोत्सव असतील किंवा खाजगी गणपती उत्सव असतील या आज मोठ्या उत्साहाने उत्साहाने साजरे केले जातात. ही बहुना त्याच्यात प्रत्येक वर्षी भर पडली जाते आणि त्यामुळे गणेशोत्सव मंडळांची संख्या वाढत आहे, खाजगी गणपतींची संख्या वाढत आहे. आणि सांगायला कधी कधी भवनचे दुःख होतं की आता माझी मूर्ती उंच की त्याची मूर्ती उंच या प्रकारे स्पर्धा लागलेली आहे. पण त्यामुळेच हे स्पर्धा ठेवण्याचा उद्देश असा होता की मेन सामाजिक आशय, मग त्याच्यात अगदी घनकचरा असेल, जलप्रदूषण असेल, ध्वनी प्रदूषण असेल किंवा वायू प्रदूषण असेल, हे यावर्षी शासनाने महत्वाचे तीन विषय घेतलेले होते. या तीन विषयावर एवढा जोर दिलेला होता की त्यामुळे कृत्रिम तलावातच मूर्तीचं विसर्जन करा आणि सहा फुटाच्या वरती मूर्ती असेल तर मग तिकडे जा. आणि त्यामुळे यावर्षी बऱ्याच गणेशोत्सव मंडळांना सुरुवातीला त्यांनी काकू केले असेल, परंतु बऱ्याच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी कृत्रिम तलावात विसर्जन केलं. काही जणांनी आता उल्लेख केला की बहुजन विकासासाठी मार्फत फिरता तलाव आपण हे केलेला, त्यामुळे फोन केल्यावर विसर्जन आपल्या दारीप्रमाणे, म्हणजे आमचे ते अडसूळ बसलेले आहेत, तो मी फोन केला आणि पाच मिनिटात ती गाडी आली आणि मी मूर्ती सुपूर्द केली. म्हणजे हे प्रकार देखील एक चांगले प्रकार आहेत. बऱ्याच जणांना कसं बेंजो आल्याशिवाय ते विसर्जनाला गती येत नाही किंवा आनंद वाटत नाही, परंतु ह्या गोष्टी आता थोड्याशा हळूहळू बंद करायला लागतील, ध्वनी प्रदूषणामुळे असतील. तर त्या दृष्टीने एक चांगला उपक्रम यावर्षी आपल्या बहुजन विकास आघाडीच्या युवा विकास आघाडीने केलेला होता आणि सव्वीस का होईना पण गणेशोत्सव मंडळाने भाग घेतलेला होता आणि त्या माध्यमातून मकरंदने सांगितल्याप्रमाणे त्यांचे सामाजिक उपक्रम हे या माध्यमातून जेव्हा जेव्हा तुम्हाला बक्षिसं मिळणार आहेत ते लोकांना माहिती पडतील. जे साईनगरचा आमच्या ते बाळू तळेकरचा गणपती आहे, त्याने फायबरचीच मूर्ती बनवलेली आहे, म्हणजे ती परत परत नवीन मूर्तीला खर्च नको आणि छोटी मूर्तीचं विसर्जन होतं. अशा काय आता बबनशेठ बोलले, मी उल्लेख केलेला दिलीपच्या तिकडे की कडोलीकर सर होते, ते त्यांनी धातूची मूर्ती होती, ती स्थापना करायची आणि परत विसर्जन घरातच करायचं आणि परत मूर्ती देवाला ठेवायची. म्हणजे हे उपक्रम जास्त प्रकारे राबवले गेले पाहिजे, त्यामुळे जे काही समाजात जी जागृती आहे ती होत जाणार. आणि त्या दृष्टीने ज्या ज्या सर्व्हिस मंडळांनी या आपल्या स्पर्धेत भाग घेतलेला होता त्यांना सगळ्यांचं अभिनंदन करतो. ज्यांना ज्यांना या स्पर्धेत पारितोषिक मिळालं आहे त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा आमच्या युवा विकास आघाडीचं कौतुक करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.